नमस्कार मित्रांनो, एकतीस डिसेंबरच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आणि हे एकतीस डिसेंबर म्हणजे ब्रिटिश वर्ष आहे. हे एकतीस डिसेंबरच्या तुम्हाला आता संपत आलेली आहे आणि येणाऱ्या चोवीस दोन हजार चोवीस नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. मित्रांनो बघा, आज जे आहे ना लोक एकतीस डिसेंबरचं बघा कोणी दारूची बाटल घेते, तर मी आज जो आहे ना लोक दारूच्या बाटल्या घेत्या, तर मी आज आहे ना बघा त्याच्याऐवजी दारूच्या बाटल्याऐवजी टावेल घेतलेली आहे. बघा मित्रांनो, बघून घ्या, हे टावेल घेतलेले आहे. लोक आज हे लोक दारूच्या बाटली नशामध्ये राहतात, तर मी असं हे बघा, मी एक टा लोक दारूची बाटल घेतात, तर मी आज हे टावेल घेतलेले आहे. बघा असं म्हणजे आपल्याला आंघोळीसाठी वगैरे लागते बघा दारूची बाटल. आणि त्याच्यामध्ये लोक का आज लई घेतात चणे, लोक चणे चणे खात्या, चण्याऐवजी आम्ही इथं चमकुरा घेतली आहे, मटणाऐवजी इथं मटणाच्या ऐवजी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत, इथं जर्द्याच्या ऐवजी इथं बघा हे बाटलीच्या ऐवजी हे शेवगा घेतलेले आहेत,
शेवगा, मठ,
हे मठ घेतलेले आहे. बघा हे बघा आमचं एक थर्टी फर्स्ट आहे मित्रांनो, यालाच आम्ही बघा लोक बघा मित्रांनो आज आहे ना सर्व हॉटेल बुक करायलेत, दुनियाचा पैसा उधळपट्टी करायलेत, तरी आमचा नवीन वर्ष म्हणजे एक बाबा हे हे नवीन वर्ष आज लोक नवीन वर्षानिमित्त सर्व हॉटेलामध्ये लाखो रुपये खर्च करतात, दारूच्या बाटल्या घेतात. आम्ही बघा दारूच्या बाटल्या लोक घेतात, तर आम्ही इथं नवीन एकतीस डिसेंबरला थर्टी फर्स्ट टावेल घेतलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. आणि लोक मटण घेतात, मटणाऐवजी हे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याच्याऐवजी हे मठ घेतलेले आहे, हे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाल हे काय म्हणतात चमकुरा घेतलेले आहेत.
आळूची पानं.
मित्रांनो बघा तुम्ही आहे ना तुम्हाला बघा मी हात जोडून विनंती करतो मित्रांनो, काय तुम्ही हॉटेलमध्ये असले पार्ट्या वगैरे दारू वगैरे आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा तुम्ही अशी एक स्वतःसाठी चा स्वतःचं भवितव्य आणि संस स्वतःचं भवितव्य आपल्या परिवाराचं भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी अशी तुम्ही भाजीपाले खात जावा. तुमच्याकडे लई जर पैसा उतू आला तर तुम्ही काय करत जावा, गोरगरिबाला देत जावा. की आता हे आता हे थंडीचा दिवस आहे, जे लोक अनाथ आश्रमामध्ये असतात अशा लोकांना अशा लोकांना तुम्ही पांघरून असे पांग टावेले देत जा किंवा कपडे देत जावा किंवा अन्नदान करत जावा. असे दारूमुळे उधळपट्टी करण्यापेक्षा हात हॉटेलचे हॉटेल तुम्ही आज बुक चुली आहेत बरेच लोकांनी मित्रांनो. किंवा थर्टी फर्स्ट म्हणजे किंवा नवीन वर्षामध्ये एक नवीन संकल्पना करायला तुम्ही दोन हजार तेवीस मध्ये जे काही नाही केले,
आपलं न आपलं नवीन वर्ष कधी असते? पाडव्याला, गुढीपाडव्याला असते.
हा म्हणजे खरं म्हणजे आता हे नवीन वर्ष आता एकतीस डिसेंबर जे आहे ना, एकतीस डिसेंबर जे आहे ना म्हणतात की लोक बघा एकतीस डिसेंबर म्हणजे काय झालं, हे ब्रिटिश इयर झालं आता ही वर्षे.
दे.
आपलं नवीन वर्ष खरं म्हणजे एक एप्रिल दोन हजार एक एप्रिलला असते, एक एप्रिल दोन हजार चोवीसला. म्हणजे आता हे एक जानेवारीमध्ये हे ब्रिटिश इयर असते हे. त्याच्यामुळे मी सर्वांना मी हात जोडून विनंती करतो मित्रांनो. आणि प्रत्येकाने आपण आहे ना हे दारू जर्दा गुटखा न खाता
अरे बोलेल का तुला?
शांत राहणं आणि चांगले सविदिष्ट खा, स्वतः आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. आणि दारू दारूमुळं आहे ना पार्ट्यामुळं स्वतःचं आयुष्य स्वतःचे संसार उघड्यावर येतात. तरी हात जोडून विनंती करतो की मित्रांनो तुम्ही पार्ट्या न करता दारू न पिता अशी तुम्ही स्वतःसाठी कपडे घ्या आणि स्वतःच्या परिवारासाठी असं हे भाजीपाला असं खाऊ घालत जावा. दारू गुटखा जर्दा हे सोडून द्या मित्रांनो. अशी आणि बघा नवीन वर्ष म्हणजे नवीन संकल्पना, नवीन विचार आणे. आणि या वर्षामध्ये तुम्ही जर काही नाही केले तर पुढच्या वर्षामध्ये काय करा, तेवीस बावीस तेवीस मध्ये तुम्ही जर काही नाही करू शकले असतील, तुमचे स्वप्न जर साकार नाही होले असतील तरी चोवीस पंचवीस मध्ये आपले स्वप्न साकार व्हावे. जे आणि सरपंचापासून तर पंतप्रधान मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, या सर्वांना चांगलं नवीन वर्षामध्ये काम करण्याची सद्बुद्धी देवो आणि चांगलं काम करण्याची त्यांच्या हातामध्ये सद्बुद्धी देवो आणि ईश्वराने त्यांच्या डोक्यावर टाको, चांगलं काम करण्याची इच्छा राहो अशीच मी ईश्वराला प्रार्थना करतो. आम्ही आम्ही स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, सर्वांनी हसत हसत राहावा. आणि मित्रांनो आज तुमच्या हा नवीन वर्षी तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो आणि तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं हो आणि लौकिक हो, करोडपती हो, बिझनेसवाले असतील, नोकरीवाले असतील, त्यांना सुख आणि समृ समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. Okay, bye.